किती उदासी होती मजवरी, आज मला कळली. मला सोडून व्याघ्र पिलावर दृष्टी तुझी वळली, दयाळा दृष्टी तुझी वळली. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. पूर्ण परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या, जरा कॅमेरा पडल्यामुळे पुन्हा एकदा, पूर्ण परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्रीक्षेत्र जाळीच्या देवाच्या यात्रेनिमित्त हा व्हिडिओ लाईव्ह करतोय. जाळीचा देव म्हणजे खरं बघायला गेलं तर स्वामींचा काही मिनिटांचा विसावा असलेलं तीर्थस्थान, परंतु या तीर्थस्थानाच्या देवाने इतका अभिमान घेतला की mahanubhav panth ला प्रत्येक अनुयायी साधक हा जाळीच्या देवाला येतोच. कारणही तसंच आहे. जाळीचा देव मी विनोदाने म्हणत असतो की जाळीचा देवाला लोक का येतात जास्त, तर जाळीचा देव हा नवसाला लवकर पावतो, देव जीवांचे मनोरथ लवकर पूर्ण करतो. आणि याच जाळीच्या देवाच्या स्थानाची मंदिराची यात्रा आहे दिनांक चोवीस फेब्रुवारी चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ही आपली यात्रा आहे. यात्रेची सुरुवात वीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत म्हणजे साधारणपणे आठ दिवस ही यात्रा चालते. पण मुख्य जी यात्रा आहे रथयात्रा, ज्या रथाचं वैशिष्ट्य आकर्षण सर्वांनाच असतं, ती आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री सायंकाळी आठ वाजता हा रथ निघत असतो आपल्या श्री गोपाल आश्रम संचालक परमपूज्य पट्टाधिष्ठित महंत आमनाय आचार्य उभय राहाटी मान्य ज्ञानवारिधी श्री लोणारकर बाबा यांच्या आश्रमातून. आणि मग इथून हा रथ निघतो, मंदिराकडे जातो, मंदिराकडून गेटकडे जातो, गेटकडून पुन्हा मंदिराकडे जातो, मग आश्रमात रात्री बाराच्या आसपास येत असतो. या दरम्यान खूप लाख हजारो भक्त येत असतात. आणि ह्या यात्रेच्या दिवशी, या यात्रे यात्रेच्या आठ दिवसांच्या दरम्यान जवळजवळ आठ ते दहा लाख भाविक या स्थानाच्या दर्शनाला येत असतात. तर अशी ही यात्रा, जाळीच्या देवाची यात्रा, पुन्हा एकदा सांगतो की चोवीस फेब्रुवारीला आहे. या चोवीस फेब्रुवारी रोजी आपण आपली जी चक्रवर्ती फाउंडेशन ही संस्था आहे, जी आपल्या सर्वांना सुपरिचित असेल, कारण गेल्या दहा म्हणजे नऊ वर्षात नऊ दहा वर्षात आपण हिच्यामार्फत अनेक छोटे मोठे उपक्रम राबवले. जसं सांगायचं तर पुण्याला काही कार्यक्रम घेतले आपण, देवपूजा वंदनाचे कार्यक्रम घेतले. त्यानंतर जवळजवळ तीनशेपेक्षा जास्त तीर्थस्थानांना या संस्थेद्वारे उटी स्नान घालण्यात आलेले आहे. त्यानंतर याच संस्थेद्वारे कोरोना काळामध्ये बुलढाणा, नगर, औरंगाबाद, बीड, नाशिक, जालना, जाळीचा देव, अकोला जवळजवळ आठ ते नऊ जिल्ह्यांमध्ये या संस्थेद्वारे धान्य वाटप तुमच्या सर्वांच्या सहयोगाने करण्यात आलेले आहे. गरजूंना पुस्तकं वाटप केलेले आहे, शिबिरामध्ये पुस्तकं वाटप केलेले आहे. त्यानंतर कोरोना काळात श्री चक्रधर स्वामींना अवतार घेऊन आठशे वर्ष झाले, त्यानिमित्ताने आपण मास्कचं वाटप केलं होतं जाळीच्या देवात. कोरोना काळात औषधांचं वाटप केलं. शेंदुर्णी येथे झालेल्या पोथीमध्ये आपण महिनाभर औषधसुद्धा तिथे औषधांची सुद्धा सेवा दिली. असे नानाविध छोटे मोठे कार्यक्रम उपक्रम चालू राहतात आणि अन्नदान करणं हा आपला मुख्य उद्देश आहेच. ह्याच उद्देशाला अनुषंगून आपण दोन हजार एकोणावीस पासून जाळीच्या देवाच्या यात्रेमध्ये आलेल्या भक्त भाविकांसाठी अन्नदान करत असतो, भोजनाचा कार्यक्रम ठेवत असतो. मग आता जाळीच्या देवाला एवढी मोठी गर्दी असताना, एवढे मोठे आश्रम असताना आपण त्या दिवशी भोजन का ठेवतो? तर मी याला वेगळ्या अर्थाने सांगतो की त्या दिवशी खऱ्या अर्थाने आपण एरवीही निर्हेतुक अन्नदान करतच राहतो, पण त्या दिवशी खऱ्या अर्थानेही अन्नदान जे घडतं ते निर्हेतुक घडतं. मग ते निर्हेतुक कसं? तर त्या दिवशी ज्यांची ओळख आश्रमात असेल ते आश्रमात जेवायला येतात, ज्यांची ट्रॅव्हल्स असेल, गाडी असेल ते आपापल्या सोयीनं येतात, पण ज्यांची आश्रमातही ओळख नाही त्यातले बरेच जण त्या हॉटेलमध्ये जेवायला जातात, पर्याय नसतो. मग त्यावेळेस त्यांना भोजनाची गरज असते. मग त्यांच्याचसाठी एक पाच मिनिट त्यांच्याचसाठी आपण हे अन्नदानाचा कार्यक्रम जाळीच्या देवाला श्री गोपा आश्रमाच्या समोर असणाऱ्या आपल्या जागेमध्ये भोजनाचा कार्यक्रम ठेवत असतो.
आणि तो भोजनाचा कार्यक्रम, माझं टार्गेट असं असतं दोन हजार लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत. मग तुमच्या सर्वांचा सहभाग जेवढा मिळेल त्याच्यानुसार आपली ती संख्या पाचशे असतील, कधी हजार असतील, कधी पाच हजार असतील, असे आपण भोजन करत असतो. त्या भोजनामध्ये आपण वरण भात आणि पुरी बटाटा असं ठेवत असतो. यावर्षी फक्त पुरी आणि बटाटा असं ठेवलेलं आहे. तर हे अन्नदान ज्यांना भूक आहे, ज्यांची ओळख नाही, ज्यांची सोय नाही त्यांच्यासाठी आहे. अर्थात ओळखीचेही लोक येतात आणि आले तरी आपल्याला हरकत नसते, पण प्रामुख्याने तर त्या अन्नदान क्रियेमध्ये आपल्याला सहभाग जर घ्यायचा असेल तर आपण एक रुपयापासून आपल्या यथाशक्तीनुसार जेवढं हवं तेवढं देऊ शकता, त्याला मर्यादा नाही. मग ती जर एखाद्याला आर्थिक सहयोग देता न येत नसेल तर तो इथे यात्रेला येणार असेल तर त्या दिवशी तो शा ज्यांना येणंही शक्य नाही, आर्थिक सहयोगही देणं शक्य नाही, ते काय करू शकतात तर आपापल्या घरी बसून आपापल्या घरी बसून मी या क्रियेत सहभागी होऊ शकलो नाही, परंतु ही क्रिया देवाच्या भक्तांनी देवाच्या भक्तांसाठी केलेली सोय आहे, क्रिया आहे, म्हणून प्रत्येकानं आपल्या घरी दोन गाठ्या किंवा पाच गाठ्या हा कार्यक्रम, हा उपक्रम व्यवस्थित पार पाडावा यासाठी दोन किंवा पाच गाठ्या आपल्या घरी करायच्या आहे. हाही एक सहयोग आहे. कसा? कार्यक्रम देवाचा, भक्त देवाचे, त्याच्यात सहभाग देणारे देवाचे, आपल्यालाही तो योग येईल यासाठी आपण सर्वांनी आपण सर्वांनी या क्रियेमध्ये सहभाग घ्यायचा आहे. आणि मग आलेल्या, खरं तर माझी अशी प्रामाणिक इच्छा आहे, देवाची कृपा असेल तर आपण यात्रेत जेवढे येतील तेवढ्यांना आपण भोजन देण्याचा प्रयत्न करू, पण यात्रा अमर्याद आहे. जर जाळीच्या देवाच्या त्या दिवशीचा जर विचार केला, फक्त ज्या दिवशी यात्रा असते त्या दिवशीचाच विचार केला तर पाच लाखाच्या जवळपास त्या दिवसभरातली गर्दी असते. मग ती दिवसभरातली गर्दी आपण तेवढं तर करू शकत नाही, पण दुपारच्या वेळेला भोजनाची आपण तेवढी व्यवस्था केलेली आहे. म्हणजे अर्थात ते तुमच्या सर्वांच्या सहयोगावरती आहे की पाचशे लोकांची होईल किंवा पाच हजार लोकांची होईल. जर निधी जमला, सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने कॉन्ट्रीब्यूट केलं तर आपण त्याच्यापेक्षा जास्तही करू शकतो. म्हणून तुम्ही सर्वांनी या क्रियेत सहभाग घ्यावा. देवाच्या भक्ता, देवाला प्रत्येकाला इच्छा राहते आपल्याला क्रिया करावी, अन्नदान करावं, मार्गाच्या ठिकाणी करावं, यात्रेत करावं, पण मर्यादा प्रत्येकाला आहे. संसार आहे, अडचणी आहे, त्या अडचणींमधून मा अडचणींवर मात करून आपण अडचणींवरती मात करून आपल्या यथाशक्तीने पन्नास रुपये दिले, एक रुपया दिला, पाचशे रुपये दिले, पाच हजार दिले, तुमच्या यथाशक्तीने जेवढं देता येईल तेवढं दिलं तर तो त्या क्रियेचा स्वीकार देव करणार आहे. फक्त ते प्रांजळतेने. आणि ज्यांनी ज्यांनी या क्रियेत सहभाग घेतला, आर्थिक सहभाग घेतला, त्यांनी सुद्धा चोवीस तारखेला पहाटे सहा वाजता, सहाच्या आत, पहाटे सहाच्या आत अकरा गाठ्या, पाच गाठ्या स्मरण करायचं आहे की देवा मी माझ्या यथाशक्तीने, मला खूप द्यायची इच्छा आहे पण देऊ शकत नाही, सांसारिक अडचणी आहेत, बंधन आहेत, त्या मर्यादा लक्षात घेऊन मी माझ्या पद्धतीने एवढे अर्पण करतो, ते आपण प्रसन्नतेने स्वीकार करावा अशी आपण देवाला विनंती करूया. आणि सरा सगळ्यांना मी पहिलं आव्हान करेल, सगळ्यांनी जाळीच्या देवाच्या यात्रेला नक्की या. वर्षातून एक दिवस आहे, आपल्या पंथाचीही एवढी मोठी यात्रा भरते हे आपल्याला बघायला मिळतं. देवाचं दर्शन घेण्यासाठी आठ दहा तास लागतात आणि देवाचं दर्शन घेणं किती अवघड आहे हे कळतं. तुम्ही म्हणसाल नाही बाबा देवाचं दर्शन एवढ्या वेळ थांबण्यापेक्षा यात्रेच्या वेगळं येतो, दर्शन घेतो. यात्रेच्या वेगळंही आलो तरी मोजून आपण पाच दहा मिनिटाच्या वर मंदिरात थांबत नाही. यात्रा संपली का यात्रा संपल्या संपल्या घरी जायची, म्हणजे जिथं थांबलेलं असतं तिथं जायची इच्छा असते. मग त्यापेक्षा देवाचं दर्शन घेण्यासाठी दोन पाच तास देवासाठी उभं राहिलं त्याचं गोमटं वेगळं मिळणार आहे. पाय दुखतील त्यानिमित्ताने दोन चार पाच तास स्मरण होईल. काय होईल? स्मरण होईल, देवासाठी होईल. म्हणून सर्वांना मी आवाहन करेल नक्की यात्रेला या. आणि यात्रेला आल्यात माझी शक्य झालं मी इथेच श्री गोपाल आश्रम, जिथे रथ सजलेला दिसेल, जिथे रथ उभा दिसेल तिथेच मी आश्रमात आहे, ते नक्की भेटा. पुनश्च एकदा सर्वांना आव्हान करतो आणि आपण सर्वांनी यात्रेला नक्की यावं, या क्रियेत सहभाग घ्यावा. थांबतो. धन्यवाद, प्रणाम.